नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल मुरमुऱ्याचे लाडू. तर हे लाडू पुरुष मंडळीसुद्धा बनवतील एवढे साध्या सोप्या पद्धतीने आज आपण मुरमुऱ्याचे लाडू पाहणार आहोत. तर त्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, अगदी हाताने सहज वळता येतील अशा पद्धतीने हे लाडू आज आपण पाहणार आहोत. तर काय होते, काहींचा पाक पुढे जातो आणि हे लाडू कडक होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मुरमुरे घेतले आहेत. तर मुरमुरे किती घ्यायचे, तर इथे मी 3 वाटी मुरमुरे घेतले आहेत. घरची कोणतीही एक वाटी घ्यायची आणि त्यानेच आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे आहे. तर इथे मी दाखवते, त्याच वाटीने एक वाटी घेतली आणि त्यानेच आपल्याला 3 वाटी मुरमुरे घ्यायचे आहेत. तर एक चाळण घेतली आणि चाळणीमध्ये सर्व मुरमुरे घालून घ्यायचे. अशा पद्धतीने ते चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातलं धूळ कचरा काही असेल ते पूर्णपणे निघून जाते. तर इथे पाहताय तुम्ही, यातला जो कचरा आहे म्हणजे धूळ आहे थोडी थोडी, मुरमुऱ्याचे जे कणकण असतात ना बारीक, ते खाली पडलेले आहेत. तर अगदी इझिली हे निघतात. लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये मुरमुरे घालून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा. मंद आचेवरती मुरमुरे व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, भाजून नाही घ्यायचे, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. तर या काही टिप्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, तरच आपले मुरमुऱ्याचे लाडू आहेत ते छान असे कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात आणि अजिबात कडक होत नाहीत. तर व्यवस्थित इथे मी गरम करून घेतले. एक हाताने कुस्करून पाहते, पटकन असा कुस्कर होत आहे म्हणजे आपले मुरमुरे व्यवस्थित गरम झाले आहेत. सारख्याच कढईमध्ये 1 चम्मचभर तूप घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ घालून घेते. तर गूळ आणि मुरमुरे याचे प्रमाण आहे, तर 3 वाटी मुरमुरे त्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे. तर गूळ इथे मी साधाच वापरला आहे, अजिबात चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, अगदी साधा गूळ वापरायचा. तर गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे हे लक्षात असू द्या, अजिबात कुठेही गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. तर आपल्याला ह्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक कसा ओळखायचा त्यासाठी इथे मी सांगते.
गुळाच्या पाकाला थोडं थोडं फेस यायला लागला की एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये आपल्याला थोडासा पाक घालून घ्यायचा आहे. एकाच मिनिटभर वाट पाहायची, थांबायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. तर इथे मी दाखवते तुम्हाला, हाताने ओढून दाखवते, तर याची अजून तार तयार होते. इथे पाहताय तुम्ही, म्हणजे आपला पाक अजिबात तयार झालेला नाही आहे. परत ना 1 ते 2 मिनिटभर आपल्याला हा पाक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परतला पाण्यामध्ये पाक सोडून घेते. परतला आपल्याला थांबायचं आहे आणि हे मिश्रण आहे ना ते सतत हलवत राहायचं आहे. म्हणजे गुळाचं जे मिश्रण आहे, गुळाचा जो पाक आहे तो सतत हलवत राहायचा, नाहीतर कढईच्या बुडाला लागू शकते. आता पाक चेक करूया. तर इथे पाहताय आपला पाक मस्त असं तयार झालेला आहे. म्हणजे वरून टाकता आवाजसुद्धा येत आहे, टनकनशे आवाज यायला लागला की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. ही साधी सोपी पद्धत आहे पाक ओळखण्याची. त्यानंतर सर्व मुरमुरे यामध्ये घालून घेते. यापेक्षा जास्तीचा पाक आपल्याला अजिबात शिजवून घ्यायचा नाही आहे, नाहीतर पाक पुढे जातो आणि लाडू आपले कडक होतात. तर मुरमुरे सर्व घालून घेतल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मी बंद केलेला नाही आहे. सर्व एकजीव करून घेतल्यानंतरच गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. एका साईडला आपल्याला हे सर्व घ्यायचं आहे साहित्य. कढई बाजूला घेतली आणि लगेचच आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पुरुष मंडळीसुद्धा हे लाडू इझिली बनवू शकतील, कारण अजिबात याचं काही व्याप नाही आहे जास्त. अगदी 10 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. तर हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे, म्हणजे हाताला चटके लागतात, यासाठी लगेचच आपल्याला लाडूसुद्धा बनवायचे आहेत. तर त्यासाठी हाताला पाणी लावून घ्यायचे आणि पटकन असे याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. अजिबात हाताला चटके लागत नाही पाणी लावल्याच्या नंतर आणि पटापट आपल्याला हे लाडू तयार होतात बरं का. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवले नसतील तर एकदा नक्कीच बनवून पहा. तर शाळेच्या बाहेर हे लाडू पहिल्या काळी मिळायचे, आत्ता काही शाळेच्या बाहेर अशा पद्धतीचे लाडू मिळत नाहीत, पण आमच्या वेळेला अशा पद्धतीने हे लाडू मिळायचे. आणि अशा पद्धतीचे लाडू शाळेच्या बाहेर कोणी कोणी खाल्ले आहेत ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. पहा, आपले लाडूसुद्धा बोलता बोलता इथे तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे लाडू आपले तयार झालेले आहेत. काय दिसतात सुंदर. आणि लहान मुलेच काय मोठेसुद्धा हे आवडीने खातात लाडू बरं का. तर तुम्हाला एक यातला लाडूसुद्धा मी कट करून दाखवणार आहे. मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे आणि अजिबात कडक किंवा चिवट होत नाहीत हे लाडू. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही हे लाडू बनवूनच पहा. एक महत्त्वाची टीप ती म्हणजे आपण जेव्हा हे लाडू बनवायला घेतो तेव्हा पटापट हे लाडू बनवायचे आहेत आणि काही वेळा हे मिश्रण थोडे थोडे थंड व्हायला सुरुवात होते तेव्हा आपले लाडू अजिबात त्याचे वळले जात नाही. तेव्हा काय करायचं तर कढई गरम करायला ठेवायची, थोडंसं मिश्रण गरम झालं की त्याचे लगेचच लाडू बनवायला घ्यायचे, म्हणजे आपले मिश्रण अजिबात वाया जात नाही आणि आपले लाडूसुद्धा मस्त असे गोल गरगरीत तयार होतात. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.